नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतुदींचा निर्णय याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे इथे मते व्यक्त केलेले आहेत. शेतकऱ्यांचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास डोळ्यांसमोर ठेवूनच उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी 2024 ते 2025चा अर्थसंकल्प मांडला आहे. कृषी विभागाच्या योजनांसाठी एकूण 9,700 कोटींची भरीव तरतूद केली आहे, असे मत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केलेले आहे. त्याच्यानंतर कृषी मंत्री अँड कोकाटे म्हणाले की या अर्थसंकल्पात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी सन 2025 ते 2026मध्ये 351 कोटी 42 लाख रुपये तरतूद केली आहे. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत 2,13,625 लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या 2 वर्षांसाठी 255 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शेतमालाच्या मूल्य साखळ्यांच्या विकासासाठी 2,100 कोटी रुपये किमतीचा मान्य बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबवण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पुढे असेही तरतुदी करण्यात आली. कृषी मंत्री कोकाटे म्हणाले, Maharashtra agri business network magnet 2.0 हा 2,100 कोटी रुपयांचा प्रकल्प राबविण्यात येणार आहे. कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता व अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचे धोरण आखण्यात येत आहेत. ही प्रणाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात 50,000 शेतकऱ्यांच्या 1 लाख एकर क्षेत्राला याचा फायदा होणार आहे मित्रांनो. येत्या या 2 वर्षात त्यासाठी 500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध देखील करून देण्यात येणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेतकऱ्यांचे उत्पादन वाढावे, तसेच केंद्राच्या विविध योजनांच्या माध्यमातून कृषी उत्पादनांना जागतिक बाजारपेठ मिळवून देण्यासाठी पाठपुरावाही राज्य सरकार करत आहेत. एकूणच शेतकऱ्यांना विविध योजनांच्या या माध्यमाने बळीराजाला बळ देण्याचे काम देखील या अर्थसंकल्पामध्ये मंजूर केलेलं आहे. अंमलबजावणीमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र असा बदल होणार आहे. कृषी केंद्रित हा अर्थसंकल्प असून याबाबत अर्थमंत्री पवार यांचेही आभार येथे मानलेले आहेत. तर शेतकऱ्यांसाठी हा असा महत्त्वपूर्ण येणारा अपडेटमध्ये महत्त्वाची फायदे होणार आहेत. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा शेतकऱ्या बांधवांसाठी होता मित्रांनो. इतरही तुमच्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.